नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन अर्थविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण थंबनेल वाचलंच असेल की शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे काही मूलमंत्र आहेत, ते आपण आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रो, यापूर्वी देखील आपण शेअर मार्केटबद्दलचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तसं म्हटलं तर मराठी माणसांसाठी शेअर मार्केट हा खूप क्लिष्ट आणि गुंतागुंतीचा विषय आहे. कारण मराठी माणूस कुठल्या तरी आमिषाला बळी पडून शेअर मार्केटमध्ये येतो आणि पूर्ण अभ्यास नसल्यामुळे तो मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक संकटामध्ये, आर्थिक विवंचनेमध्ये अडकतो आणि आपला कष्टाचा पैसा गमावून बसतो. तर असं होऊ नये, कोणाचाही कष्टाचा काबडकष्ट केलेला पै पै जपून ठेवलेला पैसा वेस्ट होऊ नये किंवा त्याचं नुकसान होऊ नये या उद्देशाने आपण हा आजचा शेअर मार्केटबद्दलचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी काही मूलमंत्र आहेत, ते मूलमंत्र कुठले आहेत ते आपण आज समजून घेऊयात. सर्वात पहिला मूलमंत्र आहे मित्रांनो की शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर ती दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करा, शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक करू नका, तरच आपण या शेअर मार्केटमध्ये यशस्वी होऊ शकतो. त्याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना तेवढेच पैसे गुंतवणूक करा की ज्या पैशामुळे जरीही चुकून यदा कदाचित तसे होऊ नये, परंतु ते मार्केट आहे, त्यामध्ये माणूस कुठे फसला जाईल सांगता येत नाही. म्हणून असेच पैसे गुंतवा की जे पैसे जरीही आपण त्याच्यामध्ये लॉसमध्ये गेलो तरीसुद्धा आपलं जे दैनंदिन रुटीन आहे किंवा आपला जो प्रपंच आहे तो कुठेही डिस्टर्ब होणार नाही. अशा प्रकारची जी रक्कम असेल की जी रक्कम जरीही आपण शेअर मार्केटमध्ये गमावली तरीही आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही, एवढीच रक्कम सुरुवातीला गुंतवा. हा खूप महत्त्वाचा मूलमंत्र आहे मित्रांनो. तिसरा मूलमंत्र आहे की शेअर मार्केटमध्ये सुरुवात केल्यानंतर थोड्या थोड्या रकमेने सुरुवात करा. खूप लवकर मोठे होण्याचे स्वप्न शेअर मार्केटमध्ये बिलकुल बघू नका, कारण शेअर मार्केट हा खूप मोठा बाजार आहे, त्याचा अंदाज आपल्याला कधीच येऊ शकत नाही आणि त्याचा अंदाज कोणालाच येत नाही. म्हणून जास्त लवकर मोठे होण्याचे स्वप्न ठेवून सुरुवातीच्या काळामध्ये जास्त रक्कम शेअर मार्केटमध्ये बिलकुल गुंतवू नका. थोड्या थोड्या रकमेने शेअर मार्केटमध्ये सुरुवात करा. चौथा आणि महत्त्वाचा मूलमंत्र असा आहे मित्रांनो की जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करतो त्याच वेळी आपण गुंतवणूक करत असताना दुसऱ्या बाजूला आपण शेअर मार्केटचा अभ्यास सुद्धा करायला पाहिजे.
बिना शेअर मार्केटचा अभ्यास करता फक्त आहे पैसा म्हणून गुंतवणूक करत राहणे हे तितकंसं योग्य नाही. कारण जर आपल्याला शेअर मार्केटचा अभ्यास नसेल तर आपण योग्य ठिकाणी आपला पैसा गुंतवू शकत नाही. पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा मूलमंत्र शेअर मार्केटमधला असा आहे मित्रांनो की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना तुम्ही शेअर मार्केटबद्दल निश्चिंतपणे बिलकुल राहू नका. म्हणजे काय, समजा तुम्ही एखाद्या शेअरमध्ये तुमचे पैसे गुंतवलेले आहेत आणि आता होतील याचे दाम दुप्पट तिप्पट किंवा वाढेल शेअर, असं निश्चिंतपणे राहू नका. तुम्हाला त्या शेअरची प्रगती कशी चाललेली आहे हे अधूनमधून पाहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. अन्यथा तुम्ही जर म्हणालात की आपण गुंतवलेले आहेत आणि आता खूप थेट 10, 15, 5 वर्षांनी आपण बघूयात, परंतु तसे जर केले तर कदाचित त्या शेअरमध्ये जी बाजारामध्ये वेगवेगळ्या हालचाली होत असतात त्या हालचालीचा काय परिणाम होतो आहे, तो शेअर कसा परफॉर्मन्स करत आहे, पॉझिटिव्ह चाललेला आहे की निगेटिव्ह चाललेला आहे, याचा आपण अभ्यास करायला पाहिजे आणि आवश्यक त्यावेळेस शेअरमध्ये आपण बदल देखील करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, जर आपण इन्व्हेस्टमेंट केलेला शेअर जर सतत निगेटिव्ह ट्रेंडमध्ये जर असेल तर योग्य वेळी आपण त्याच्यामधून एक्झिट घेणं गरजेचं आहे. अन्यथा आपण जर निश्चिंत राहिलो, फक्त पैसे गुंतवून ठेवले आणि त्या शेअरकडे पुन्हा डुंकूनही बघितलं नाही तर नक्की आपल्याला कदाचित जास्त मोठा, खूप मोठा लॉस सहन करावा लागू शकतो. म्हणून हा खूप पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मूलमंत्र आहे मित्रांनो की आपण जी शेअरमध्ये गुंतवणूक केलेली आहे त्या गुंतवणुकीचा अधूनमधून किंवा शेअर मार्केटमधल्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ज्या न्यूज येत असतात अशा प्रसंगी आपण आपला शेअर कसा परफॉर्मन्स करत आहे किंवा शेअर मार्केटमधल्या ज्या न्यूज आहेत त्याचा आपल्या शेअरवर कसा परिणाम होतो आहे याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. म्हणून निश्चिंत फक्त गुंतवणूक करून निश्चिंत राहू नका, अधूनमधून त्याचा पाठपुरावा करा किंवा अभ्यास करा, हे खूप गरजेचं आहे. सहावा आणि महत्त्वाचा मूलमंत्र आहे मित्रांनो की कुठल्याही शेअरमध्ये गुंतवणूक करत असताना त्या शेअरबद्दल ॲनालिसिस करा, फंडामेंटल ॲनालिसिस करा. आणि फंडामेंटल ॲनालिसिस कशा प्रकारे करायचं त्याबद्दलचा अगोदर अभ्यास करा. म्हणजे नेमकं काय, तर आपण जो शेअर खरेदी करणार आहोत की त्या शेअरचे रिटर्न कशा प्रकारचे आहेत, 1 year return, 2 year return, 3 year return, 5 year return, long term return, अशा प्रकारे ते नेमके कसे आहेत, त्याचप्रमाणे त्या शेअरचे स्वतःचे लायबिलिटीज काय आहेत, त्याचप्रमाणे त्याचे असेट्स काय आहेत, किती आहेत, त्याचं कॅपिटल किती आहे, ती कंपनी लार्ज कॅप आहे की स्मॉल कॅप आहे की मिड कॅप आहे, अशा प्रकारचे अनेक बाबतीमधले फंडामेंटल ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा अभ्यास करा आणि नंतरच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा. सातवा आणि अतिशय महत्त्वाचा जो शेअर मार्केटचा मूलमंत्र आहे तो असा मूलमंत्र आहे मित्रांनो की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना तुम्ही कोणाच्याही कॉल्सवर डिपेंड राहू नका. समजा तुम्हाला असं वाटलं की तुम्ही टीव्ही पाहत आहात आणि टीव्हीवरती दुपारचा जो वेळ असतो त्या मध्यान्हाच्या वेळेमध्ये बरेचसे शेअर मार्केटमधल्या लोकांचे त्या ठिकाणी की जे शेअर मार्केटचे टीचर असतात त्यांचे गायडन्स ठेवलेलं असतं. मग ते असं खूप सांगितलं जातं आपल्याला अँकरकडून की हे खूप प्रसिद्ध शेअर मार्केटमधले अभ्यासक आहेत, तज्ज्ञ आहेत आणि सल्लागार आहेत. मग ते सल्ला देत असतात. मग आपल्याला वाटतं की ते खूप हुशार आहेत. मग त्यांचा सल्ला आपण टीव्हीवर जो ऐकलेला असतो, पाहिलेला असतो, तो सल्ला ऐकून जर आपण गुंतवणूक करत असू तर ते खूप चुकीचं आहे मित्रांनो. तसंच कुणाच्या तरी व्हॉट्सअपवर येणाऱ्या मेसेजवरून किंवा टेलिग्राम चॅनलवर येणारे ज्या टिप्स असतात किंवा फेसबुकवरून किंवा वेगवेगळे व्हॉट्सअपवरले ग्रुप असतात, अशा ज्या टिप्स येतात त्या टिप्स फॉलो करून शेअर मार्केटमध्ये कधीही गुंतवणूक करू नका. कारण मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये ज्या व्यक्तीला प्रॉफिट कसा कमवायचा हे कळलेलं असतं किंवा त्याच्या ट्रिक्स कळलेल्या असतात, तो अशा ओरिजिनल टिप्स कधीच इतरांना देत नाही. कारण त्याला माहिती असतं की ह्या ट्रिक जर इतरांना सुद्धा माहिती झाल्या तर आपल्याला होणारा नफा हा नक्कीच कमी होईल. आणि म्हणून ओरिजिनल आणि अचूक टिप्स कोणताही सल्लागार देत नाही, म्हणून कोणाच्याही सल्ल्यानुसार गुंतवणूक करू नका, स्वतः अनालिसिस करायला शिका. त्यानंतर आठवा आणि अत्यंत महत्त्वाचा या शेअर मार्केटमधील गुंतवणुकीचा जो मूलमंत्र आहे तो असा आहे मित्रांनो की आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती डायव्हर्सिफाय करा. म्हणजे कसं की एकाच क्षेत्रामध्ये गुंतवणूक करू नका. म्हणजे काय, तर काही गुंतवणूक ही आपली फार्मा सेक्टरमध्ये असेल, काही गुंतवणूक ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये असेल, काही गुंतवणूक बँकिंग सेक्टरमध्ये असेल, असे त्याचप्रमाणे काही गुंतवणूक ही एनर्जी सेक्टरमध्ये असेल. म्हणजे असे वेगवेगळे जे सेक्टर आहेत शेअर मार्केटमधले, त्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आपली गुंतवणूक ही विभागून करायला पाहिजे.
ना की कुठल्याही एकाच सेक्टरमध्ये आपण जर आपली पूर्ण इन्व्हेस्टमेंट केली आणि कदाचित शेअर मार्केटमध्ये त्या सेक्टरमधील शेअर्सनी जर परफॉर्मन्स बॅड केला तर आपल्याला नक्कीच तोटा सहन करावा लागू शकतो. परंतु हीच जर आपली गुंतवणूक डायव्हर्सिफाय केलेली असेल, म्हणजेच काय तर वेगवेगळ्या क्षेत्रामधील शेअर्समध्ये आपली गुंतवणूक जर केलेली असेल तर जरीही काही क्षेत्रांनी चांगला परफॉर्मन्स दिला नाही तर काही क्षेत्र आपल्याला चांगला परफॉर्मन्स देऊ शकतात आणि आपल्या गुंतवणुकीची ॲव्हरेज होऊ शकते आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये चांगल्या प्रकारचे ॲव्हरेज रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात आणि आपला होणारा जो लॉस आहे तो देखील भरून काढला जाऊ शकतो. अशा प्रकारचे मित्रांनो हे अतिशय महत्त्वाचे शेअर मार्केटमधील गुंतवणुकीचे काही मूलमंत्र आहेत. आशा आहे की हे मूलमंत्र आपल्याला नक्कीच आवडलेले असतील आणि आपण जर नवीन असाल शेअर मार्केटमध्ये तर या मूलमंत्रांचा अभ्यास करूनच किंवा हे मूलमंत्र विचारात घेऊनच आपण आपली गुंतवणूक करावी, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा लॉस होणार नाही. तर आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील अशाच प्रकारच्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.